तालुक्यातील कुडूस येथे भाजपाकडून दहीहंडीचे आयोजन, चिंचघरच्या आई गावदेवी गोविंदा पथकाने फोडली दहीहंडी. भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याकडून कुडूस येथे भव्य दहीहंडीच्या स्पर्धेचे आयोजन केले होते. दरवर्षीप्रमाणे अनेक गोविंदा पथकांनी यावेळी उपस्थिती लावत या स्पर्धेत भाग घेऊन पाच ते सात थरांची सलामी दिली. या स्पर्धेत चिंचघरच्या आई गावदेवी गोविंदा पथकाने प्रथम क्रमांक पटकून दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यावेळी डॉक्टर हेमंत सवरा, पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत आदी मान्यवरांसह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी हजेरी लावली होती.
दुसरा मनोरा रस्ते तिसऱ्याची तयारी आहे. सुंदररित्या हे आयोजन आहे.
हा, हंडी थोडी
या
ऊपर ले लो, हंडी ऊपर ले लो, हाइड्रा वाले
थोड़ा ऊपर ले लो, थोड़ा ऊपर ले लो,
ऊपर ले लो, हाइड्रा वाले अरे ऊपर ले. हाँ
सौ तक जाने का अभी तक तीन लगा है, तीन बाकी है.
ऊपर ले ले, ले ले ऊपर ले ले,
सर्व रसिक श्रोते
बस बस
मोबाईलच्या माध्यमातून व्हिडिओ शूट करत आहेत आणि बरेचसे
थोड़ा नीचे ले, थोड़ा नीचे ले, नीचे आने दे, नीचे आने दे, हाइड्रा को नीचे ले थोड़ा, हाइड्रा को नीचे ले ले थोड़ा, नीचे ले लो,
बस बस.
थोडा नीचे गेलो.
अरे बली की जय, बली की जय,
कृष्ण भगवान की,
हाइड्रा नीचे ले, हाइड्रा नीचे ले थोड़ा,
प्रभु रामचंद्र की.
थोड़ा नीचे ले ले, उसको नारियल नहीं मिल रहा है, नीचे ले ले थोड़ा,
आजचा मान
थोड़ा नीचे ले ले,
चिंचघर या गावाने पटकावलेला आहे आणि त्यांचा
हंडी आली खाली सावकाश. नारळ
भारतीय जनता पार्टी वाडा तालुका कुडूस दोन हजार पंचवीस या दहीहंडीमध्ये मान पटकावलेला हा गोविंदा पथक चिंचघरचा आणि त्यांच्या चिंचघरवाल्यांना पाठीराखे म्हणून आपल्या या कार्यक्रमाच्या संस्थापक आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मंगेशदादा पाटील.
गाव देवी गोविंदा पथक चिंचघर हंडी फोडत आहेत. जसा दिलाय तसा तो खाली मारला पाहिजे दगड. जय भवानी. एवढाच आवाज, एवढाच कुडूसकरांचा आवाज. अरे आवाज असा मनात झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
ओम नमो पार्वती पते.
सर्वांनी टाळ्या वाजवून या गोविंदा पथकाचे स्वागत सन्मान करायचा आहे. आजच्या या भारतीय जनता पार्टी वाडा
गावदेवी माता की.
तालुका कुडूस गाव
काय सांगाल, आज भारतीय जनता पार्टी वाडा तालुका माध्यमातून आज कुडूस या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कुठला उद्देश ठेवून हा आयोजन आपण करत आहात?
भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी आपण दुसरा वर्ष या ठिकाणी गोविंद पथके मोठ्या संख्येने उपस्थित झाली होती आणि आपण हे गोकुळाष्टमीच्या दिवशी गोविंदा पथकांचं एक मनोरंजन वाढण्यासाठी आणि भा भारतीय संस्कृती जपण्यासाठी आपण हा कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि या कार्यक्रमाला जनतेने सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, गोविंदाने सुद्धा मोठ्या प्रथम परिसराने सहभाग इथं दाखवला आणि अतिशय दिमागदारपणे कार्यक्रम हा यशस्वी पडला. त्यामुळं संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आम्ही संपूर्ण मनापासून आभार व्यक्त करतोय आणि अशाच पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने सातत्याने हा कार्यक्रम आम्ही यापुढे सुद्धा असंच करत राहू. प्रथम पारितोषिक आई गावदेवी गोविंदा पथक चिंचघर यांनी प्रथम पारितोषिक पटकावलं आहे. भारतीय संस्कृती परंपरा जपण्यासाठी आपण सातत्याने असे हे गोविंदा पथकाचे खे संघ झाले किंवा अजून संस्कृतीमध्ये एक चालना मिळली पाहिजे या पद्धतीने आपण सतत सातत्याने कार्यक्रम करत राहू.